हॅलो एव्हरीवन, माय मराठी शब्दकोशमध्ये मी स्नेहल तुमचे स्वागत करते. मित्रांनो, इंग्लिश बोलताना शब्द सुचत नाहीये ना? तर का होतो असा प्रॉब्लेम? तर याचे कारण म्हणजे vocabulary. म्हणूनच आज मी तुमच्यासाठी काही नवीन शब्द घेऊन आले आहे. एकाच शब्दाचे सिमिलर वर्ड्स जेव्हा आपल्याला माहीत असतात तेव्हा पटकन बोलताना शब्द सुचतात. अशा नवीन शब्दांचे काही समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द बघूया. तर आज आपल्या सिरीजचा पाचवा दिवस आहे. त्याआधी आपण काल घेतलेल्या शब्दांना एकदा रिवाईज करूया. Abnormal, abolish, across, action and active. तर आजचे नवीन शब्द बघूया. फर्स्ट वर्ड ॲक्युरेसी. ॲक्युरेसी म्हणजे अचूकता. समानार्थी शब्द बघूया. प्रिसिजन म्हणजेच प्रत्ययकता किंवा अचूकता. काहीतरी अगदी योग्य आणि अचूक असणे. करेक्टनेस म्हणजेच शुद्धता किंवा योग्यता. चुकीच्या गोष्टी टाळून योग्य माहिती आणि कृती असणे. विरुद्धार्थी शब्द बघूया. इनॲक्युरेसी म्हणजेच अचूकतेचा अभाव किंवा चुकीपणा. योग्यतेचा अभाव असणे किंवा चुकीची माहिती देणे. एरर म्हणजेच चूक किंवा दोष. चुकीची कृती किंवा माहिती असणे. याचे उदाहरण बघूया. Accuracy matters in every task. अचूकता प्रत्येक कामात महत्त्वाची असते. नेक्स्ट वर्ड अचीव म्हणजेच साध्य करणे किंवा प्राप्त करणे. समानार्थी शब्द बघूया. एकॉम्प्लिश म्हणजेच पूर्ण करणे किंवा यशस्वी होणे. कोणतेही कार्य किंवा उद्दिष्ट यशस्वीरित्या पूर्ण करणे. अटेन म्हणजेच मिळवणे किंवा प्राप्त करणे. कष्टाने किंवा प्रयत्नांमधून काही गोष्ट मिळवणे. विरुद्धार्थी शब्द बघूया. फेल अयशस्वी होणे किंवा अपयश मिळवणे. उद्दिष्ट गाठण्यात असमर्थ होणे. लॉस म्हणजेच एखादी गोष्ट गमावणे किंवा हरवणे. यश किंवा संधी गमावणे. उदाहरण, Work harder and smarter to achieve something. काहीतरी मिळवण्यासाठी हुशारीने आणि कठोरतेने कार्य करावे. नेक्स्ट वर्ड एक्नॉलेज म्हणजेच स्वीकारणे किंवा मान्य करणे. समानार्थी शब्द रिकग्नाइज म्हणजेच ओळखणे. कोणत्याही गोष्टीची खरी ओळख पटवणे किंवा तिचा स्वीकार करणे.
दुसरा शब्द ॲडमिट म्हणजे कबूल करणे, काहीतरी सत्य आहे हे मान्य करणे. विरुद्धार्थी शब्द डिनाय म्हणजेच नाकारणे किंवा अस्वीकार करणे, सत्य असतानाही ते मान्य न करणे. इग्नोर दुर्लक्ष करणे किंवा अज्ञान दाखवणे, जाणून बुजून लक्ष न देणे. उदाहरण बघूया. He politely acknowledged his mistake. त्याने विनम्रपणे आपली चूक मान्य केली. नेक्स्ट वर्ड ॲडमायर म्हणजेच प्रशंसा करणे किंवा कौतुक करणे. समानार्थी शब्द बघूया. ॲप्रिशिएट म्हणजेच प्रशंसा करणे, कोणत्याही चांगल्या गोष्टीची किंमत ओळखून तिचे कौतुक करणे. रिस्पेक्ट म्हणजे सन्मान करणे किंवा आदर व्यक्त करणे, कोणालाही त्याच्या गुणांमुळे किंवा कामामुळे मान देणे. विरुद्धार्थी शब्द क्रिटिसाइज म्हणजेच टीका करणे किंवा दोष दाखवणे, कोणत्याही गोष्टीतील चुका शोधून त्यावर नकारात्मक प्रक्रिया देणे. डिस्पाइज म्हणजेच तिरस्कार करणे किंवा नापसंती व्यक्त करणे, कोणत्याही गोष्टीकडे कमीपणाने पाहणे किंवा न आवडणे. उदाहरण बघूया. Everyone admired the artist's dedication and hard work. सर्वांनी कलाकाराच्या समर्पण आणि मेहनतीचे कौतुक केले. नेक्स्ट वर्ड ॲडवर्स म्हणजेच प्रतिकूल किंवा विपरीत. समानार्थी शब्द बघूया. अनफेवरेबल म्हणजेच अप्रिय किंवा अनुकूल नसलेला, ज्यामुळे अडथळे येतात किंवा नुकसान होते. दुसरा शब्द हार्मफुल म्हणजेच हानिकारक किंवा नुकसान करणारा, जे आरोग्यास, परिस्थितीस किंवा गोष्टीस हानी पोचवतात. विरुद्धार्थी शब्द फेवरेबल म्हणजेच अनुकूल किंवा लाभदायक, जो परिस्थिती सुधारतो किंवा मदत करतो. बेनिफिशियल म्हणजेच उपयुक्त असणारा किंवा फायदेशीर, जो चांगले परिणाम देतो किंवा मदत करतो. उदाहरण बघूया. The adverse weather conditions forced the event to be postponed. प्रतिकूल हवामानामुळे कार्यक्रम पुढे ढकलावा लागला.
तर आजसाठी एवढंच मित्रांनो. उद्या परत नवीन शब्दांसोबत भेटूया. तोपर्यंत नेहमीप्रमाणे झालेल्या शब्दांचा तुम्ही बोलताना वापर करा, शब्दांना रिवाईज करत राहा आणि शक्यतो शब्द मोठ्याने बोलण्याचा प्रयत्न करा, म्हणजे शब्द तुमच्या अर्थासह लक्षात राहतील. आणि हो मित्रांनो, रोज बसताना नोटपॅडमध्ये शब्द नोट करा, म्हणजे शब्द तुमच्या नेहमी लक्षात राहतील. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असता असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you for watching. Bye.